निषेध व्यक्त करण्यासाठी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या भारताच्या संविधानामध्ये लोकशाही ऋतू केली लोकशाही व्यवस्था आणली निवडणुकांचं संविधान आणलं त्या निवडणुकांवरच घाला घालण्याचा प्रयत्न विरोधी पक्षाकडून केला जात आहे समोरच्या पार्टीला आम्ही प्रत्येक प्रचार सांगत असतो विकास कामामध्ये अडथळे आणायचे न्यायालयाच्या आणायचे जनतेसमोर खोट बोलायचं खोट बोल पण रेटून बोल हीच त्यांची नीती आहे पाचव्या काळाचा विषय तुम्हाला आठवत असेल अनेक वर्षानंतर कोबरोला पाणी मिळण्याचं प्रसंग आला त्यावेळेस काही लोकांना त्यांनी न्यायालयात पाठवलं आणि त्या पाचव्या तणाच्या कामाला स्थगिती आणण्याचा प्रयत्न केला तो यशस्वी झाला नाही त्यामुळे कोपरावच्या जनतेला आड येत होत ते आता चार पाच दिवसा आडता वेळ यायला लागलेलं आहे कोपरगावच्या नगरपालिकेच्या माध्यमातून जे काही विकास कामं अशी तो दादा करणार होते किंवा केलेले आहे त्यामध्ये सुद्धा वेळोवेळी न्यायालयाच्या माध्यमातून अडथळे आणण्याचे प्रयत्न केले गेले एस जी विद्यालयाबरोबर बघा बँक रोड बघा गुरुद्वारा रोड बघा दारंगबा रोड बघा याचे काम ज्यावेळेस सुरू होणार होते त्यावेळेस न्यायालयाच्या प्रक्रियेत हे काम अडवण्याचा लोकशाहीच्या मार्गाने ज्या निवडणुका होत आहेत त्या निवडणुकांमध्ये सुद्धा न्यायालयाच्या माध्यमातून वारंवार अडचणी आणण्याचा प्रयत्न केला जातोय निवडणूक आयोगाने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आमच्या सगळ्या उमेदवारांची अर्ज मंजूर केलेले होते तरी सुद्धा त्यांनी जिल्हा सूत्र न्यायालय न्यायालयामध्ये अर्ज रद्द करण्याचा अपील दाखल केलं त्याला सुद्धा न्यायालयानं स्थगिती दिली नाही न्यायालयामध्ये त्यानंतर जेव्हा आम्ही जनतेच्या न्यायालयात सुद्धा गेलो जनतेचा आम्हाला जो प्रतिसाद होता तो एकदा प्रचंड होता की दोन दिवसानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा गुलाब हा निश्चित होता आम्ही प्रत्येक सभेमध्ये सांगतो की आता विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे घसरलेलीच नाही ते आता तर संपले आहे मला वाटत वैयक्तिक पत्र उतरलेले आहेत अशी जो दादांच्या जे विकास काम आहेत त्या विकास कामांसमोर बोलायला त्यांना कुठल्या प्रकारचं उत्तर सुद्धा सापडत नाही आणि आम्ही सर्व उमेदवार विकास विकास आणि कोपरावचा विकास याच मुद्द्यावर बोलतो आहोत आणि आता जिल्हा सत्र न्यायालयाने जो निकाल दिला त्याच्यानंतर सुद्धा काहीतरी त्यांनी आणि आज निवडणूक आयुक्तांनी तात्पुरती स्थगिती या निवडणुकांना दिलेली आहे सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा एक लक्ष घ्या जरी स्थगिती दिलेली असली तरी आपला प्रयत्न तो स्थगिती उठवण्याचा चालू आहे आतापर्यंत आपल्याला ज्याप्रमाणे यश मिळालं त्याच्यावर सुद्धा नक्की मिळणार आहे परंतु तुम्ही पुढे प्रचार थांबू नका प्रत्येकाच्या घरोघर जाऊन आपला प्रचार हा आपण सर्वांनी सुरू ठेवला पाहिजे आणि न्यायालयाच्या माध्यमातून जो निकाल मिळणारच आहे पण आपल्याला खरा निकाल घ्यायचा आहे जनतेच्या माध्यमातून घ्यायचा आहे आपण अनेक वेळा अडथळे आणून सुद्धा त्यांना पराभव त्यांना समोर दिसतोय त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही आपल्याला व्यवस्था भारतामध्ये घडवलेली आहे तिच्यामध्ये सुद्धा अडथळे आणण्याचा ते प्रयत्न करत आहेत तिच्यामध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न करत आहेत जनतेने हा त्यांचा दावा ओळखलेला आहे तरी सुद्धा आम्ही हार जाणार नाही आम्ही जनतेच्या न्यायालयामध्ये पुन्हा न्याय मागणारच आहोत सत्य काय आहे ते लोक जनतेसमोर येईल आणि ज्यावेळेस न्यायालयाचा निकाल त्यांच्या विरोधात गेला त्याच वेळेस आपला दुसऱ्यांदा विजय निश्चित झालेला होता आता पुन्हा किती तारखेला निवडणूक झाली आमच्या मार्गामध्ये कितीही काटे पेरले तरी राष्ट्रवादी काँग्रेसची जी काही चालू आहे आशुतोष हा जो काही विकासाचा गट आहे हा निश्चितपणे पुढे जात आणि पुढे जातात राहणार आहे आणि कोकराव नगरपालिकेची सत्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मार्गदर्शनाने आणि आशुतोष नेतृत्वाखाली शंभर टक्के येणार आहे यात आज तरी जनतेच्या मानामध्ये आपले नेते आशुतोष विनंती करतो त्यांनी या निकालावर वाप्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पवित्र स्मारकाला या स्मृतींना आम्ही विनम्र अभिवादन करतो आज जो काही सकाळी राज्य निवडणूक आयोगाने एक आदेश दिला याला एकमेव कारण म्हणजे विरोधी पक्षाचे जे सर्व उमेदवार होते यांनी कोर्टामध्ये अपील दाखल केल्यामुळे या ठिकाणी के तो आदेश आपल्याला लागू झालेला आहे आणि म्हणून सर्वप्रथम मी त्या विरोधी पार्टीचा सर्व उमेदवारांचा त्या ठिकाणी निषेध करतो काकांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व नगरसेवक पदाधिकारी पदाधिकारी सर्व बंधू आणि भगिनी उपस्थित पत्रकार काकाजींनी सांगितल्याप्रमाणे समोरची पार्टी एक खोडा पार्टी प्रत्येक गोष्टीमध्ये खोडा घालायचा अशा पद्धतीची प्रवृत्ती त्यांची आहे शहर विकासाच्या बाबतीमध्ये त्यांना कुठेही घेणं देणं नाही फक्त आणि फक्त लोकांना वेटीत धरायचं लोक अडचणीत राहिले पाहिजे आणि त्या अडचणींवर किंवा त्या गोष्टींवर त्या ठिकाणी कायम राजकारण करायचं अशा प्रवृत्तीचे लोक त्या ठिकाणी आहेत पाच नंबर साठवण तलाव पूर्ण होऊ नये किंवा त्या कामाला स्थगिती मिळावी म्हणून छत्तीस तारखा त्यांनी कोर्टामध्ये लावल्या कोट्यावधीच्या रुपये खर्च करून त्या ठिकाणी एकच मागणी करत पाच नंबर साठवण तलाव थांबावा त्याच पद्धतीने कोपरगाव नगरपालिकेच्या माध्यमातून जे काही कामं शहरामध्ये मंजूर झालेली आहे यांना पहिले सभागृहामध्ये विरोधी ठराव घेऊन ते काम थांबवण्याचं काम करायचं त्याच्यानंतर कोर्टामध्ये जायचं आज जी काही निवडणूक या ठिकाणी आता दोन दिवसांनी येऊ घातलेली होती त्यांना कळून चुकलेलं आहे का जनता आता त्यांच्याबरोबर राहिलेली नाही त्यांची पूर्ती वाळू त्या ठिकाणी संपलेली आहे आणि म्हणून त्यांनी छाननीच्या दिवशी कुठल्या प्रकारची हरकत न घेता त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी कोर्टामध्ये अपील दाखल केलं ला। आणि उमेदवारी अर्ज रद्द करण्याची मागणी त्या ठिकाणी केली तर कोर्टाने त्यांना तिथे देखील नाकारलं आणि तो निकाल सर्व उमेदवारांच्या बाजूने त्या ठिकाणी लावला आणि तो जर अपील त्या ठिकाणी त्यांनी कोर्टामध्ये दाखल केला नसता तर आज या गोष्टी झालेल्या नसत्या या निवडणुकीला पुढे ढकलण्यामध्ये कोण जबाबदार असेल तर ती विरोधी पार्टी पूर्णपणे त्या ठिकाणी जबाबदार आहे आणि म्हणून पुन्हा एकदा मी त्यांचा या ठिकाणी निषेध करतो आणि कायम कायम शहरामध्ये त्या ठिकाणी लोकांना वेटी धरणं लोकांना लोकांपर्यंत जाण्याच्याऐवजी लोक जनतेच्या न्यायालयात जायच्याऐवजी कायम आपल्या अधिकारांचा चुकीचा वापर करायचा आणि राजकारण करायचं लोकांना वेटीस धरायचं अशी प्रवृत्ती त्यांची राहिलेली आहे आणि म्हणून त्यांचा पुन्हा एकदा या ठिकाणी निषेध करतो निवडणूक जरी आता काकाने सांगितल्याप्रमाणे आता स्थगिती आलेली असेल परंतु आम्ही सर्वजण प्रयत्न त्या ठिकाणी करतोय का पुन्हा एकदा त्या ठिकाणी आपल्या कोपरगाव नगर परिषदेपुरती तरी निवडणुकीची प्रक्रिया पुढं तिकडे चालावी आणि परवा आपला मतदानाचा दिवस आहे त्या दिवशी मतदान घ्यावं अशा प्रकारचे प्रयत्न आमचे चालू आहे पण जर यदा कदाचित आज जर तो निकाल झाला नाही तर जो काही प्रोग्राम पुढचा लागलेला आहे त्या ते पद्धतीने निवडणुका होतील तर माझी सर्व उमेदवारांना विनंती आहे आपण ज्या पद्धतीने प्रचार आपला चालू ठेवलेला होता त्या ते पद्धतीने प्रचार चालू ठेवावा लोकांपर्यंत जाण्याचं काम करावं लोकांना या सर्व गोष्टी सांगाव्या जेणेकरून त्यांना ते लक्षात येईल कारण की आज लोकांना फक्त एवढंच माहिती आहे का निवडणूक पुढे ढकलण्याचा आदेश त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी किंवा निवडणूक आयोगाने त्या ठिकाणी दिलेला आहे याला कारण कोण आहे हे देखील लोकांना त्या ठिकाणी समजलं पाहिजे आणि म्हणून आपण त्या ठिकाणी प्रचार चालू ठेवावा एवढी विनंती सर्वांना करेल आणि काही जरी झालं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा गुलाल या नगरपरिषदेवर त्या ठिकाणी राहणारच आहे यात कुठलीही शंका माझ्या मनामध्ये नाही जनतेने ते ठरवलेलं आहे आणि निश्चितपणाने निकाल कधी लागू आपला विजय निश्चित आहे या ध्येयाप्रमाणे आपण त्या ठिकाणी प्रचाराचं काम चालू ठेवावं एवढी विनंती करतो पत्रकार बांधवांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो कमी वेळेमध्ये येऊन कमी वेळेचे आपल्याला निरोप देऊन सुद्धा आपण सर्वजण हजर राहिलात त्याबद्दल आपले देखील आभार व्यक्त करतो धन्यवाद